नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना पहिला हप्ता 3000 रुपये येणार, कोणत्या दिवशी येणार आणि कोणत्या बहिणींना येणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. आता 17 ऑगस्ट रोजी दोन्ही महिन्यातील हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर आता समोर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळेस 3 महिन्याचे 4500 रुपये दिले जाणार आहे. अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वासन केले आहे. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की आजचा महाविराट म्हणावा असा महिला सक्षमीकरणाचा मेळावा आहे. कोणी मला विचारले तर मी आता सांगेल की मला एक नाही लाखो करोडो बहिणी आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात होऊन एक महिना झाला आहे. सुमारे 1.5 कोटी माता भगिनींना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. महिलांच्या हातात पैसे आल्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑगस्टनंतर बंद होणार असा अपप्रचार खोटा आहे. ही योजना बंद होण्यासाठी सुरू केलेली नाही, ती पुढेही कायमस्वरूपीच राहणार आहे. या योजनेसाठी नुसता हाताने लिहिलेला म्हणजेच ऑफलाईन अर्जसुद्धा स्वीकारण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेऊन कौतुक केले असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. मित्रांनो, पहिला हप्ता 17 ऑगस्ट रोजी येणार आहे आणि ही योजना कायमस्वरूपी सुरू असणार आहे अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.